लोकशाहीमध्ये विधिमंडळाला मंदिर मानलं जातं आणि त्याच मंदिरात आपले कृषीमंत्री जुगार खेळत आहेत. माणसानं किती खोटं बोलावं? सरळ सरळ दिसतं की ते जुगार खेळतायत आणि म्हणतायत मी ऍड स्किप करत होतो. महाराष्ट्रात मंत्री महोदयांसाठी तीस सेकंदाची ऍड नाहीये. महाराष्ट्रात मंत्री महोदयांसाठी मोठ्या ऍड्स आहेत आणि त्या ऍड्स मध्ये पत्तेही फिरवता येतात. ते गेममध्ये इतके ऍडिक्टेड आहेत की त्यांना भानही नाहीये आपण विधान भवनात बसलोय. आपल्या राज्यात सरासरी आठ शेतकऱ्यांच्या दररोज आत्महत्या होतात आणि अशा या गोष्टींवरनं लक्षात येतं की आपल्या कृषी मंत्र्यांना, माणिकरावांना ह्या गोष्टींचं काहीही पडलं नाहीये. खरा प्रश्न तर हा आहे की राज्याला चांगला कृषी मंत्री कधी मिळणार? पहिले सत्तार, नंतर धनुभाऊ आणि आता माणिकराव. थोडी जरी लाज असेल ना तर आपण मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि आपण महाराष्ट्राचे आतापर्यंतचे सगळ्यात बेजबाबदार कृषी मंत्री आहात.